नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Atul Legend Gamingमध्ये. आणि खरं तर हा व्हिडिओ बनवायचा नव्हता आपल्याला, पण विषय असा झाला आहे, व्हिडिओ बनवलो आहे आणि म्हणजे व्हिडिओ न चालू करायचं, पण मॅच लावली आणि त्याच्या आतमध्ये हा glitch बघा काय तर पहिल्याच राऊंडला अनलिमिटेड कॉ कॉईन. आणि आता त्या राऊंडला तो व्हिडिओ स्टार्ट नाही करता आला काही, पण हा राऊंड सेकंड आहे आणि मॅच पण सी एस आहे बरं का, C S मॅ C S rank match आहे. आणि ते हे बघा कॉईन पहा, अजून बी कॉईन किती बाकी आहे ते. हे बघा सी एस मॅच आहे, कोणाला वाटेल सी एस नाही. आता या मॅचवरती काही लक्ष आहे म्हणजे एवढं काही महत्त्वाचं काही लक्ष काही देऊन खेळत नव्हतो आपण, पण हे व्हिडिओ बनण्याचं कारण फक्त एवढं एक म्हणलं यार हे glitch नुसतं free fire ग्लिचच मारायला लागले सध्याला. काय आधी जो free fire व्हायचा तो लय कडक व्हायचा. चला जाऊ दे म्हणलं, आता बनवलंच आहे ना, अनलिमिटेड के साथ खेळू म्हणलं. आता एक बंद मिळाला नाही बघा आपल्या हाताने. एक जण दिसला इथं, म्हणलं यार याला घ्यावाच काय पायाखाली घ्यावाच, जाऊ द्या म्हणलं स्कोप लावून का होईना पण उडून टाकू. आणि बघा राऊंड तिसरा चालू झाला आहे आणि कॉईनकडे लक्ष देतो मी फक्त. कॉईन याच्यात पण अनलिमिटेड आहे. नुसतं glitch होत चाललाय free fire, पण चला काय free fire आपण आधीपासून खेळायचो म्हणून एक खेळ नाही. चला बघा किती काही घ्या अनलिमिटेड नुसतं. आणि आम्हालाच नव्हतं बरं, समोरच्याला पण म्हणजे कॉईन अनलिमिटेड होते, एक तर आमच्यासाठीच नव्हते. ते चांगले जोरात फटके आणले आपल्याला. म्हणलं एक मेडिकेट मारून घ्यावं. आता मला लक्षात आलं की आपल्या इथे गेम होणार आहे शंभर टक्के. आपण ग्लोअल फोडायला जाऊस तर तीन फटक्यात आपला गेम. हे बघा त्यांनी कसं वाजवले. आणि याला म्हणतो रिवाय कर रिवाय कर, तर मला शंभर टक्के भरोसा होता तो तर मला रिवाय नाही करणार, पण ते स्वतःची पेटी वाढून घेईल. म्हणलं मार बाबा तुला काय मारायचं तर. आणि आता लक्षात आलं की हो गेम गेलाय आपला, <laughs> त्यामुळे म्हणलं चला रिव्ह्यूज पाहून घेऊ कसं मारलं कसं नाही. हे असा विषय आला होता, आपण एकावरच नेम धरून होतो आणि आपल्याला दुसऱ्याने ठोकून टाकलं. तर आता एक शॉर्ट गन घेतली आणि ए डब्ल्यू घेतलं. म्हणलं यार आता लय झालं यार, आता काहीतरी करणं अलग, त्यामुळे गन काढल्या बाहेर.
आणि ग्लोअर वगैरे सेट लावून घेतलं चांगलं. आता म्हणलं यार कुकडून जा कुकडून जा, समजे परत तिकडून चालले. म्हणलं यार चला आता वन मॅन शो खेळणं आहे आपल्याला, त्यामुळे वरतून चाललो आपण. बंदे नेमके कुठून काही समजत नव्हते. आणि हा का मला फायर द्यायच्या आधी म्हणलं यार तू आता हेडशॉटनंच गेम आहे बाई, मजाक लावली काय करूच तर अरे भाई डबल वेक्टर घेऊनच घुसला बंद आहे हो. म्हणलं जरा धुव्या धुव्यात लपून तरी राव. पण बघा याच्या बंद्याने रिवाय केलंय आणि आमचे बंदे तिकडे अजून बी तिकडेच चव घालते, हेच फरक आहे बाई. त्याला म्हटलं नाही यार आता नाही जागायचं आपल्याला, तू मार म्हटलं. बाहेर आलो त्यासाठी म्हटलं मार कुठे गेला तो मार. खरं तर झोन बी आलं ते मागून, म्हणून मी बाहेर निघलोय. बा आपला बंदा कसा आहे कसा आहे वार आहे, नुसतं वार आहे. <laughs> त्याला बी झोपीला खाली एका जणांना लगेच. अरे हे बघा काय गेम झाला, इथं पण गेम झाला. डबल वेक्टरचा डॅमेज त्यांनी आणि किल घेतला यांनी. आता हा भाऊ इतका फॉर्ममध्ये आहे,
Double takedown.
भाऊचा विषयच नाही काही. भाऊ भाऊ म्हणजे असा अलगच बंद झाला आहे सध्याला. आता वन बी वनचं राहिलं होतं एक कंडिशन. म्हणलं भाऊ एवढी मॅच काढतो आता. भाऊ बॉम्बची इस्तमार बा चुकीच्या ठिकाणी गेला लागलाय भाऊ, कुठंच नाही मी झोनमध्ये नाही कुठंच नाही भाऊ. आणि त्याला इतकं चान्स होते बा मारायचे, पण भाऊ इमोट दाखवून घेतला आपल्या स्वतःला, लाजरवाणी गोष्ट केली नाही. म्हणलं तुम्ही कॉईनवर लक्ष द्या, आपण व्हिडिओ काय गेम प्लेसाठी नव्हतं केला आहे, आपण व्हिडिओ फक्त एक ग्लिच झाले म्हणून तयार केला आहे. कॉईन वगैरे कशी अनलिमिटेड नो, काही घ्या, कोणी काय मागितलं त्याला ते देऊन टाका, काय पैसा लागतो घ्या मागा.
Need equipment. Thanks. Need equipment. Thanks.
नाद करते का, अनलिमिटेड आहे आपल्याकडे बिन. यावेळेस विषय झाला चंगाया बोले, विषय झाला चंगाया बोले को. आणि बघा आपला गेम वेक्टर फॅक्टर तर आपल्याकडून कधी चालणार नाही, डायरेक्ट अंगलट जाऊन आपण निसमेलोय. हे लक्ष देऊनच होतं भाई आधीच, आपल्याला बाहेर निघता पाहिलं की ठोकून टाकले.
अरे हे चांगले खेळायला आले पण याचा काही फायदा होणार नव्हता, कारण दोघं जण होते. आणि राहिला हा पठ्ठ्या एकटाचा, हा पठ्ठ्या हे काय करू शकत नाही. त्यामुळं तर आम्हाला लक्षात आली मॅच हातातून गेलेली आहे भाऊ. आणि तेवढ्यात ती बाया इमोट दाखायला लागली. म्हणलं जाऊ दे, इमोटचं आपल्याला काही घेणं देणं नाही, डबल वेक्टरच घेऊ यावेळेस पण. आता यायला सांगितलं मी की फॉलो करा भाऊ मला. गुल्लर फ्लॉवर घेऊन टाकली, जेवढे जे जे घेता येईल ते घेतलं, आपलं नाद करते काय, जे लागेल ते घ्या घेता येतं आपल्याला, नाद करते काय. त्याला बी भाव चढून टाकला, आपण रिक्वेस्ट मागतो ना, आपण स्वतः खरेदी करतोय, नाद करते काय आपण. चाललो म्हटलं चला. आणि याला सांगितलं होतं मी आधीच बरं का की घरावरती चला म्हणून, कोणी ऐकानच झालं माझं. पाहता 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 एक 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 प्लेअर झोपत चालले आपले. आणि मी त्याला आधी सांगितलं होतं भाई आपल्याला तुम्ही घरावरती या म्हणून. आता येईन चालू केले आपल्या बम बारिश. म्हणलं कोणी आतमध्ये आलं की ते मरायचं, पण कोणीच नाही आलं. नुसतं धुवा धुवा होऊन गेला इथं. बॉम्ब वगैरे टाकल्याने आपल्याला काही फरक पडणार नव्हता. आता हा भाऊ आला वरती, म्हणलं यार आता एक एकाला तरी घेणं आपल्याला. हा दोघा तिघाला खपाखप डॅमेज दिलं आणि दुसऱ्या मागून वेक्टरनं मारला. आणि वेक्टरवाले शेवटपर्यंत आपल्याच माग होत आहे बाई. याच्याच हाताने मेलो, तीन राऊंड मेलो याच्या हाताने मेलो. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की.